मानकापूर, तालुका चिकोडी येथे भली मोठी मगर जेरबंद. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी सुमारे 6च्या सुमारास मानकापूर गावातील शेतकरी शरद पाटील यांच्या शेतातील विहिरीमध्ये एक भली मोठी मगर आढळून आली. ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत त्वरित Wild Life Conservation Rescue Society या संस्थेशी संपर्क साधला. मिळालेल्या माहितीनुसार ही मगर जवळपास 8 फूट लांब व सुमारे 200 किलो वजनाची होती. रेस्क्यू टीमने तात्काळ घटनास्थळी धाव घेत 4 तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर मगरीला सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात आलं. या धाडसी रेस्क्यू मोहिमेत अभिजित खामकर, शुभम रास्ते, सचिन सुरपुसे, सुनील मोरे, सुमित धोत्रे, शुभम जत्राते, अक्षय सासने, श्रावण पवार, निरंजन यादव, साई रसाळ हे कार्यकर्ते उपस्थित होते. जेरबंद केलेली मगर पुढील काळजीसाठी कर्नाटक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या स्वाधीन करण्यात आली. गावकऱ्यांनी रेस्क्यू टीमचे व वनविभागाचे मनपूर्वक आभार मानले असून ही घटना गावात चर्चेचा विषय ठरली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.